स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण आतापर्यंत देवीचे अनेक गोष्टी इथे पाहिल्या आहेत, ऐकल्या आहेत. सगळ्या गोष्टी मी चॅनलवरती सगळ्या माहिती सकट टाकल्या आहेत. पण आता एक अशी अनोखी गोष्ट मी इथे सांगणार आहे, ती म्हणजे देवीच्या नावाप्रमाणेच देवीची अशी औषधं आहेत की जी तुम्हाला अतिशय आरोग्यदायी आहेत. त्यांच्याबद्दल आता मी माहिती सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. असे काही औषधी पेड आहेत, झाडं आहेत, प्लांट्स आहेत की त्यांना नवदुर्गा असं म्हणलं जातं. आता देवीचं पहिलं नाव पहिल्या दिवशीचं आहे शैलपुत्री, म्हणजेच काय तर हरड. आता कितीतरी प्रकारच्या रोगांमध्ये ही औषधी हरड हिमावती जी देवी शैलपुत्रीचं एक रूप आहे आणि आयुर्वेद प्रधान औषधी असं हिला म्हटलं जातं. म्हणजे पथ्या हरितिका, अमृता, हेमावती, कायस्थ, चेतकी आणि श्रेयसी असे 7 प्रकार याच्यामध्ये आहेत. तर हा हरडा हा आरोग्यासाठी अतिशय चांगला आहे. देवीचं दुसरं नाव आहे ब्रह्मचारिणी, म्हणजेच ब्राह्मी. मग ब्राह्मी आयु आणि आपली जी स्मृती असते तिला वाढवते, आपले जे रक्तविकार असतात त्यांना दूर करते आणि स्वर जो आहे तो मधुर बनवते, आपला आवाज जो आहे तो मधुर बनवते आणि म्हणूनच ह्याला सरस्वतीसुद्धा म्हटलं जातं. देवीचं आता तिसरं नाव आहे चंद्रघंटा. हा एक असा पौधा आहे, झाड आहे, प्लांट आहे की जो धन आपण म्हणतो, धनासमान आहे. ह्या औषधामुळे काय होतं तर आपला जो मोटापा असतो किंवा आपली जे वजन वाढलेलं असतं, जडत्व असतं, ते हे दूर करतं आणि ह्याला म्हणून चर्महंती असं सुद्धा म्हणलं जातं. आता देवीचं चौथं नाव आहे कुष्मांडा, म्हणजेच पेठा. आता हा जो औषधी पेठा आहे ह्याच्याने आपण मिठाई बनवतो, तर म्हणून याला पेठा असं म्हणलेलं आहे. पण ह्याला कुंभडा पण म्हटलं जातं, ज्याच्यामुळे रक्तविकार जो असतो तो दूर करून पोट साफ करण्याचं काम हे करतं आणि मानसिक रोगांमध्ये तर हे अगदी अमृतासारखं औषध आहे. पाचवं देवीचं नाव आहे स्कंदमाता. ही देवी स्कंदमाता हे औषध जे आहे हे अलसी जे आहे त्याच्यासारखं आहे हे औषध, ज्याच्यामुळे वात, पित्त आणि कफ या रोगांचा पूर्णतः नायनाट होतो, या रोगांचा पूर्णपणे नाश होतो आणि ह्याच्यामध्ये फायबरची मात्रा जास्त असते आणि म्हणून ह्याला जेवणाच्या नंतर जर काळं मीठ, सैंधव नका आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये जर भाजून जर आपण हे रोज खाल्लं, म्हणजे सकाळ संध्याकाळ जर खाल्लं तर याच्यामुळे आपलं जे रक्त आहे हे पूर्णतः शुद्ध होतं. सहावं नाव आहे देवीचं कात्यायनी.